पारोळा येथील पोलीस स्टेशन अंतर्गत स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सव अंतर्गत ध्वजारोहण, झाडे लावा झाडे जगवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला तहसीलदार डॉक्टर उल्हास देवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर चव्हाण, वन विभागाचे अधिकारी, पारोळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन सानप यांनी झाडे लावा झाडे जगवा चा उपक्रम राबवल्याने आनंद व्यक्त केला जात आहे. तसेच ध्वजारोहणसाठी तहसीलदार, उप तहसीलदार, पुरवठा निरीक्षक, पंचायत समिती गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, वनक्षेत्रपाल, पोलीस उपनिरीक्षक विजय भोबे, पोलीस उपनिरीक्षक अमोल दुकळे, ए पी I Palkar Saheb, A P I Yogesh Mahajan साहेब व पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी तसेच नगरपालिकाचे कर्मचारी, तहसील ऑफिसचे सर्व कर्मचारी, पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचाऱ्यांनी आज दिनांक पंधरा रोजी पोलीस स्टेशन अंतर्गत विविध कार्यक्रम राबवून तसेच झाडे लावा झाडे जगवण्याच्या उपक्रम पोलीस निरीक्षक सचिन सानप, मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर चव्हाण यांनी एक झा एक एक झाड लावले. तसेच तहसीलदार डॉक्टर उल्हास देवरे यांनी स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवाच्या संपूर्ण शहर व तालुक्यातील अधिकारी, कर्मचारी, पत्रकारांचे पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा दिल्या. तसेच मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.